Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. कर्क राशी 29 जुलै ते 4 ऑगस्ट या सप्ताहात नोकरीत उत्कर्ष व मनाप्रमाणे काही बदल घडतील, घडविता येतील, मनाप्रमाणे गोष्टी होतील. वरिष्ठांच्या साहाय्याने सर्व गोष्ट घडणार आहे आणि आपल्याला चांगल्या शुभकारक गोष्टी सुद्धा पाहायला मिळतील आणि आपल्याबरोबर अशा शुभकारक घटना सुद्धा या सप्ताहात घडतील, यात काही संशय नाही. चांगल्या गोष्टीतून आपल्या आयुष्यामध्ये, कुटुंबामध्ये चांगले काहीतरी घटना सुद्धा घडतील, उत्कर्ष असेल. अचानक धनलाभ झाल्यामुळे कुटुंबासाठी आपण एखादी मौल्यवान वस्तू सुद्धा खरेदी कराल. कुटुंबात मौल्यवान वस्तू किंवा गरजेची वस्तू जी कुटुंबात जी हवी आहे अशी एखादी मौल्यवान वस्तू महागातली जी आजपर्यंत आपण घेऊ शकत नव्हता ती आपण घेऊ शकाल का? तर आपली आर्थिक स्थिती चांगली असेल किंवा चांगल्या कामामुळे आपल्याला चांगले मुबलक पैसे मिळालेले असतील, त्यामुळे आपण कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबासाठी एखादी मौल्यवान वस्तू खरेदी कराल. कुटुंबातील सुख व शांती पाहून आपल्याला वेगळे समाधान लाभेल. अशाच काही गोष्टीतून आपण आपला आनंद साजरा कराल. कुटुंबामध्ये एखाद्या लहान अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन नियोजन करता येईल किंवा एखाद्या धार्मिक स्थळी आपल्या कुटुंबासोबत जाल. त्यामुळे साधारणतः हा सप्ताह आपल्यासाठी धार्मिक, समाधानकारक, शांतीपूर्वक असेल आणि त्याचे वेगळे आपल्याला एखादे समाधान सुद्धा लाभेल. त्याचबरोबर आपण एखाद्या कुटुंबामध्ये घडणाऱ्या एखाद्या पूजेचे, धार्मिक कार्याचे आयोजन नियोजन आपल्या हाती दिलेले असेल ते आपण काटेकोरपणे पाळा, त्याचे वेगळे आपल्याला समाधान मिळेल. अशाच काही गोष्टीतून आपल्याला चांगल्या गोष्टी घडणार आहे, परंतु आपल्याला शांत राहणं सुद्धा गरजेचं आहे. एखादी घटना घडलीच काहीतरी या गोष्टींमध्ये करत असताना एखाद्या 19-20 झालं तर आपण रागावरती कंट्रोल ठेवून शांतपणे प्रेमाने त्या गोष्टी हाताळा. जे काही नेतृत्व लीडरशिप आपण घेतली आहे ती पूर्णपणे करा, जेणेकरून कुठलं कलंक लागणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 व 31 जुलै. शुभ अंक असणार आहे 7 आणि रंग असणार आहे क्रीम. याचा आपण लाभ करून घ्या. जर जमत असेल तर या अमावास्येच्या दिवशी पाण्याची पूजा करा. एखाद्या नदीकडे, समुद्राकडे जाऊन त्या पाण्याची पूजा करा, नक्की आपल्याला समाधान मिळेल. त्याचबरोबर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अमावास्याच्या दिवशी थोडे लोक म्हणतात आंघोळ डोक्यावरनं करू नये, पण जर जमत असेल तर मीठ आणि थोडंसं हळद, जे मागच्या सुद्धा याच्यात सांगितलं होतं मी उपाययोजनेमध्ये, ते नक्की तुम्ही या सप्ताहात सुद्धा करा, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.